हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. नर्मदे हर. का नर्मदे हर म्हटलं म्हणजे आज आपण narmada परिक्रमेबद्दल बोलूया. narmada parikrama आता लोक उचलायला लागलेत, काही उचलतील लवकर का म्हणजे दिवाळीनंतर सहसा parikrama उचलतात. का उचलतात म्हणजे parikrama करायची म्हणत नाहीत, parikrama उचलायची म्हणतात, म्हणून मी हा शब्द वापरते. आणि आपले मराठी माणसांना तरी parikrama म्हणजे खूप आवड आहे. खूप आपली मराठी माणसं parikrama करतात. आता parikrama चालत पण करतात, काही लोक बसनं म्हणा, वाहनानं म्हणा, तसंही तुम्ही करू शकता. पण जनरली आपले लोकांची भावना, आस्था एवढी आहे, ते चालत parikrama करतात. त्याला कोणाला 3 महिने लागते, कोणाला 4 महिने लागते. दिवसाला ते 20-22 किलोमीटर चालतात आणि जाताना आपलं सगळं सामान आपले पाठीवर असते, असं करून ते parikrama करतात. तुम्ही कुठूनही parikrama चालू करू शकता, पण आपल्यातले बरीच लोक ओंकारेश्वरमधनं parikrama चालू करतात. ओंकारेश्वर आपल्याला माहीत आहे किती सुंदर ठिकाण आहे. आम्ही तर पुष्कळ वेळा ओंकारेश्वरला जातो. narmada आम्हाला अतिप्रिय अशी नदी आहे, म्हणून आम्ही आमचे नातीचं नावसुद्धा निवा म्हणून ठेवले. निवा म्हणजे नर्मदेचं नाव. तुम्ही नर्मदेशी काहीही मागा तर तुम्हाला मिळते, असं लोकांचं भावना आहे. आणि शेवटी हे बघा, प्रत्येकाचा अनुभव आहे हा. का म्हणजे काही लोक म्हणतील, हो काय हो काय तर काय सांगता, अंधश्रद्धा पसरवता वगैरे. पण प्रत्येकाचा अनुभव आहे, अनुभवाना प्रत्येकजण बोलतो. इवन परिक्रमावासीसुद्धा म्हणतात, त्यांना काही एखाद्याला चहा पिव्या वाटला, लगेच त्यांना चहा मिळते. स्वेटर, थंडी वाजायला लागली, आता पुढे गेल्यावर स्वेटर घ्यायला पाहिजे असं वाटलं की कोणतरी सगळ्यांना स्वेटर वाटतात. असं तुमच्या मनात आलेली गोष्ट पूर्ण होते असं माणसांची श्रद्धा आहे. आपण नर्मदेला मैया म्हणतो, त्यामुळे ती मैया आपलं सगळे आपले इच्छा पूर्ण करतीये असं लोकांचा विश्वास आहे म्हणे ते. का म्हणजे आता घडते म्हणून तरी लोक विश्वास ठेवतात ना. आता हल्ली जे लोक मराठी लोकांबद्दल इवन parikrama करताना त्यांचे वागणुकीबद्दल पण काही महाराज म्हणा, महाराज म्हणजे साधू संत ह्यांना महाराज म्हणतो, आणि परिक्रमेत वासीना आपणही हे मैया म्हणतो, आणि म्हणजे हे प्रेमानं आपण तसं बोलतो त्यांना. आपल्याकडे कसं ताई माई म्हणतो तसं तिकडे मैया म्हणतात. पण मराठी माणसांबद्दल त्या लोकांची तक्रार सांगते मी. ते लोकांना हल्ली वाटते की parikrama करण्यापेक्षा हे लोक भ्रमण करायला आलेले आहेत. हां, सारखं शूटिंग, कितीतरी लोक नुसतं व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा गेलेले आहेत असं ते लोक म्हणतात. त्यांना आस्था नाही आहे, श्रद्धा कमी झाली आहे असं लोकांचं म्हणणं आहे. ह्याला काही एक्झाम्पल्स पण दिलेत ते, किंवा तुम्ही तिथले सगळे बाबांना भेटलात की, बाबा म्हणजे जे स्वामीजी असतो त्यांना महाराज किंवा बाबा म्हणतात तिकडे, स्वामीजी म्हणत नाही. ते महाराज सांगतात तुम्हाला का म्हणजे प्रत्येक आश्रमात तिथे आपली राहायची सोय वगैरे केलेली असते. तुम्ही परिक्रमेला गेलात की आधी तुम्हाला एक पत्रक दिलेलं असते, ते किती किलोमीटर चालायचं, राहायचं कुठे कुठे, कुठला आश्रम मिळतो, सगळं तुम्हाला डिटेल मिळतात. आणि त्यांचं म्हणणं काय आहे माहिती आहे की बा इवन तुम्ही येता जाता इवन छोटा हॉटेलदार असला तरी तो लगेच हाक मारतो ती तुम्हाला, या चहा घेऊन जावा म्हणून. हे कशानं? प्रेमानं. का म्हणजे परत तुम्ही काही त्यांना भेटत नाही, जात नाही, तुमची ओळख नाही, तरी ते प्रेमानं तुम्हाला बोलवतात, चहा पितात, इवन देवळात बोलवतात ते किंवा त्यांच्या आश्रमात बोलवतात. तेव्हा म्हणे आपले मराठी माणसं म्हणतात, आता बूट वगैरे काढून कुठे यायचं, इथेच द्या अंगणातच. होतो तुम्हाला एवढ्या आदरानं बोलवतो, प्रेमानं बोलवतो, एवढा भाव आहे ते म्हणजे तुमची सेवा केली की मैयाची सेवा असं तिकडे समजलं जाते. असं म्हणताना नाही मी अंगणात बसतो इथे द्या हे म्हणायचं बरोबर आहे का? आणि एक मेन लोकांची तक्रार म्हणजे आपले लोक म्हणे गेले की लगेच बाबाजी मोबाईल चार्जिंग काय व्यवस्था आहे का असं विचारतात म्हणे. म्हणजे त्यांना आपला मोबाईल आपलं शूट करणं हे जास्त महत्त्वाचं आहे, त्यांना मैयाची सेवा करणं असं नाही. आणि त्याच्याशिवाय आपलं एक सिविक सेन्स कमी आहे असं बोललं जाते. हां, म्हणजे मला वाईट वाटलं हो का, म्हणजे आपण महाराष्ट्रातले आहोत, आपल्याला कोणी असं बोलायला आवडत नाही. रात्री सगळे थकून येऊन झोपतात, आपण म्हणे मोठे मोठ्यांदा बोलत असतो फोनवर, घरच्यांना फोन करतो, हां काय म्हणून कसं आहेस, कुठे आहेस, कुठेपर्यंत पोचला, आज इथे गेलो तर खाल्लं, हे खाल्लं, एवढंच सगळं, बाकी काही नाही आहे. हां, आणि सेवा करण्याचे हे सुद्धा महाराष्ट्रीयन लोक तिथले मध्य प्रदेशचे वगैरे लोकांपेक्षा मागे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. युजली हे बघा, आपण तिथे आश्रमात गेलो की बाकीचं सगळं करणं सोपं असते, चपाती रोटी म्हणतात तिकडे, तर बनवायला जास्त वेळ लागतो. मग कसं जनरली मध्य प्रदेशमधल्या वगैरे बायका लगेच जातात आणि त्यांना सवय पण असते. आपल्या बायकांना एवढ्याला करून सवय नसते हो, 200-300 चपात्या बनवणं काही चेष्टा आहे का? त्यामुळे आपल्या स्त्रियांना म्हणे माताजी या बोलावलं तरी एवढे नाही तर त्या बाकी राज्याच्या स्त्रिया आधी जाऊन मदत करतात असं त्यांचं म्हणणं आहे. आपण लोक पैसे पाठवायला तयार आहोत, आपण पैसे देतो, पैसे पाठवतो, पण आपण सेवा करायला जरासं मागे आहोत असं म्हणतो. आणि त्याच्याशिवाय साधू संतांशी वाद घालायचे नाही असं तसं हो म्हणा ना, तुम्ही एकदा भेटता ते काय म्हणतात ते ऐकून घ्या. आणि ही माणसं का नाही खूप सेवा करतात, तुम्ही गेलात की तुम्हाला अनुभव येईल. आता चातुर्मासा आला की चातुर्मासात लोक राहतात तिथे, 4 महिने जात नाहीत पुढे, आपल्याला माहीत आहे. चातुर्मास यायच्या आधी ते सगळं आश्रम धुवून पुसून भांडी अंथरुणाचे कपडे सगळे स्वच्छ करून ठेवतात. इवन जाळ्या वगैरे लावून, का म्हणजे आपल्याला झोपल्यावर शांत झोप लागावी, आपल्याला काही डास बीस चावू नये म्हणून हे सगळं खूप ते आपल्यासाठी करत असतात. नो डाऊट आपण खूप प्रामाणिक आहोत, आपण खूप भक्तिभावानं करतो हे मला माहीत आहे. इवन कोणी गाडीवाला आला, थांबवला, या नेतो तुम्हाला म्हटलं की आपण जात नाही आहे, आपण चालत जाणार म्हटल्यावर चालत जातो. पण असे काही काही गोष्टी आहेत ते तिथले महाराज वगैरे सांगत असतात. म्हणून मला वाटलं आपण महाराष्ट्रीयन असून, आपण महाराष्ट्रातले असून आपल्याला कुठे लोक नावं ठेवतात हे आपण सांगावं. म्हणजे आता जे लोक निघतात त्यांना जरासं लक्षात येईल. आणि नाही ते आपण खूप ऑनेस्ट आहोत, विश्वासू आहोत, असं त्यांचा आपल्यावर खूप विश्वास आहे, आपल्यावर प्रेम आहे. महाराष्ट्रातले लोकांना खूप आवड आहे परिक्रमेची, हे पण त्या लोकांना माहीत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या छोट्या छोट्या चुका हे तिथले महाराज लोकांनी, आश्रमातले लोकांनी सांगितलेल्या चुका मला वाटलं शेअर कराव्या. वाईट वाटून घेऊ नका, आपल्याला कोणी आपल्या चुका सांगितलं की आवडत नाही, मला माहीत आहे. तरी हे बघा, लोकांनी आपल्याला नावं ठेवण्यापेक्षा आपण तर सुधारून घेतलेलं बरं ना कधी. त्यामुळे अच्छा, have a good day.